यांची पोस्ट काय? तुमची पोस्ट काय?
काय काय नाही बिचारी शिपाई ते
मी शिपाई
शिपाई.
हम्म.
मग दे ना द्या ना हे करत असतील तर.
सर तिच्या म्हणतो तुला.
हा
हे यांचे पण होत असेल तर काय पहा ना काय म्हणतात.
हा
करत असतील तर करू द्या.
सर सांगा ना लक्ष.
काय होतं बाई काय होतं सांगा
आता मग काय हा?
ते आमचे
काय होतं
नाही नाही आमचं लायसन न्यायचं होतं तिथं
अधिकारी आहेत तिथं
फटाक्याचं का तुमच्याकडे दुकान आहे का फटाक्याचं वाव कोणतं गाव
हो आठ दिवसापासून हिंडून राहिलो हो ना सिंदूर
हा ही तिथं. सर दे
हो अरे इथं का आलं त्याच्याकडे टेबल नाही तो विनाकारण त्याला त्रास देता का अरे त्याच्या नागरिक साहेबाकडे नाही बाबा ते तिकडे आहे.
म्हणतो टेबल एकच आहे तुम्हाला नाही माहिती सर.
त्याले काय म्हणतात ते काय माहिती नाही म्हणतात तुम्हाला.
काय काय करायला लागतं सांगा बरं झालं तुमच्या हिशोबाने
तुम्ही बोला.
तुम्ही जावं जास्त सांगू नका तुमची माहिती
काय म्हटला?
काय
काय म्हटलं तुम्ही? जाओ शहाणपणा करू नका तुमच्यासोबत.
हा
एक तर दारू पिऊन नाटकं करू आला इथं शिपाई म्हणतो.
हम्म.
चल तहसीलदाराकडे चल. चल तहसीलदाराकडे दारू पिऊन इथं आम्हाला धमकी देतो का?
हम्म.
तुम्ही जा हो नाटकं करू नका इथं.
हम्म. पुन्हा
दारू किती पेलेला आहे?
हा किती
सिंदखेड राजा मतदारसंघातलं राजमाता राष्ट्रमाता जिजाऊचं सिंदखेड राजाचं तहसील आहे.
हम्म.
आणि तुमची ड्युटी काय शिपायाची?
हा
हे बघा शिंगणे साहेब त्यांचं नोट करून घ्या. दारू पिऊन आपण ज्या कामाला आलो आपल्याला काय म्हणतात जाय रे तिकडं. माझ्या नांदाला लागू नका. म्हणजे काय डॉनगिरी करू आला का इथं?
नाही आहे
मग नीट राहायचा.
हा
मस्ता टाकायला जास्तीचा.
हो शिंदे जा लवकर घरी घरी जा तुम्ही घरी जा
बरं.
उठ लवकर परत दारू पिऊन दिसला नाही पाहिजे तिथं.
जा जा लवकर जा.
हे जग हे पत्रकारमध्ये उद्याला नोंद करून घ्यायचं.
नाही नाही.
काय नाव तुझं?
सर
हे असे लोक पाहता का तुम्ही इथं दारू पेलेले?
त्यांना माहिती आहे सरला माहिती आहे ना सर?
दारू पिऊन आला कसं काय तू? करे हराम कोरा चल तहसीलदाराकडे चल. चला याला तहसीलदाराकडे घ्या. अरे दारू पिऊन आला आणि आम्हाला शिकू राहिला आमच्या नांदाला लागू नको म्हणून.
जा तिकडे बाहेर जा.
असे दारू पेलेले तहसीलमध्ये ठेवता का तुम्ही?
जा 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 जा.
आम्ही याला काही संबंध नाही आमचा नेता.
कोण कर्मचारी आहे, कोण आहे काय याला लेबर गेबर आहे का नाही ते तुमच्या तहसील
काम काय तुमचं? मी इथलं चपराशी आहे.
जा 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 शिंगणे साहेब.
मधल्या लोकांना काय लेबर नाही काय लय
याला काय बोललो का आम्ही?
जा द्या ना.
मस्ती झाली हो इथं खूप लोक झालं इथं झालं लायसन नाही मी आठ दिवसापासून हिंडून राहिलो राजा हे लायसन द्यायला तयार नाही त्याला साहेब लोक उद्या परवा या काय काय धंदा काय झाला
मादरच चाले मस्त आहे की जास्तीचे तुम्ही? हरामखोर साला. हे चपराशी आहे का? मग दारू पिऊन चपराशी तहसीलमध्ये असतोय का?
बरं जा द्या
काय लाजा सोडल्या का तुम्ही तहसीलदारांना आणि सर्वांना स्टाफ नाही सिंदखेड राजेच्या? दारू पिऊन खुर्चीवर तहसीलदार बसून राहिला तहसीलदारासारखा. आणि आम्हाला म्हणतो काय काम आहे तुझे?
काय नाही काय नाही ते शिंदे विषय काय नाही, जाऊ दे.
मस्तडले की जास्तीचे? तहसीलदाराचं लक्ष आहे की नाही याच्यावर? आपल्या तहसीलमध्ये कोण दारू पेलेले काय करते काय नाही करत? का नुसते नोटा बंडलं घेऊन घरी जात आहे
झालं इकडं.
अरे वा यायची नोंद करून टाका उद्या पेपरला.
नाही करतो करतो तुम्हाला तपास
पूर्ण यायची व्हिडिओ व्हिडिओ काढा. दारू पेलेले लोक असतात आम्ही यांना काही न बोलता हे आम्हाला बोलतात.
हा.
अरे वा धंदे यायचे. हा आम्ही काही यायला बोललो ठीक आहे तो भाग आला काय
काय काम करून द्यायचे काय पैसा पैसा निघतो का काही काही गोष्टीला सभ्यता पाहिजेत त्यांनी.
आवळे कुठले झाले?